श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, नवरात्रीमध्ये कन्यापूजन करणं विशेष महत्त्वाचं मानलं जातं. बघा, नवरात्रीमध्ये आपण भलेही घटस्थापना केली असेल किंवा घटस्थापना केली नसेल, नवरात्रीमध्ये उपवास तुम्ही केले असतील किंवा उपवास देखील केली नसतील, देवीची कोणत्याही प्रकारची तुम्ही सेवा केली नसेल, तुमच्याकडून सेवा झाली नसेल, पण या नवरात्रीमध्ये आपण फक्त कन्यापूजन जरी केलं तरी पण संपूर्ण नवरात्रीचे व्रत केल्याचे पुण्यफळ आपल्याला त्यातूनच मिळत असतं. त्यामुळे प्रत्येकाने कन्यापूजन हे अवश्य करावं. बघा, नवरात्रीमध्ये जेवढं महत्त्व घटस्थापनेला, अखंड दिव्याला, मंगल कलशाला, होम हवनाला, दुर्गा सप्तशतीचे पाठ करण्याला आहे, तितकंच महत्त्व कुमारिका पूजनाला देखील आहे. म्हणून मी अगदी काळजीने कळकळीने तुम्हाला सांगते की कुमारिका पूजन नक्कीच करा. दुर्गा देवीचं कुमारिका स्वरूप अतिशय प्रभावी मानलं जातं आणि आपल्या ज्या कुलस्वामिनी आहेत त्यासुद्धा दुर्गादेवीचे रूप आहेत किंवा दुर्गादेवीचा अवतार आहेत. त्यामुळे आपण जर देवीच्या या कुमारिका आहेत, या कुमारिकेंचं स्वरूपाची मनोभावे जर पूजा केली, आपल्या ह्या कुमारिका आहेत तर त्या लक्ष्मी स्वरूप असतात. तर त्या देवीचे, कुमारिका देवीचे जर आपण आपल्या घरामध्ये जर स्वागत केलं कुमारिकांचं, तर नक्कीच देवी आपल्याला प्रसन्न होते. आपल्या मनातील अगदी लहानात लहान इच्छासुद्धा, आपल्या संकटात असलेले जे काही आपण संकटामध्ये असेल, अडचणी असतील, त्यासुद्धा आपल्या कन्यांच्या पावलांनी दूर होतात. नवरात्रीमध्ये कन्यापूजन का करावे, कन्यापूजन केल्यामुळे काय होते, हे कन्यापूजन कोणी करावे, याचं महत्त्व काय, कुमारिकांचे वय किती असावे, तसेच आपल्या घरातील एखादी कन्या असेल तर आपण तिला पूजू शकतो का, आणि त्यानंतर किती कुमारिका पूजल्यानंतर तुम्हाला त्याचा आणि काय लाभ होतो, तर ते या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. आणि आपण या कन्यांना काय भेटवस्तू द्यावी की जेणेकरून देवी आपल्यावरती प्रसन्न होईल. तर अशी नवरात्रीतल्या कन्यापूजनाबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, तुमच्या सर्व शंकांचे निरसन होईल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त मैत्रिणींना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही त्याचा फायदा होईल. चला तर मग लगेच या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघा, प्रथम जाणून घेऊ कन्यापूजन केल्यामुळे काय होते ते मी तुम्हाला सांगते. बघा, कन्यापूजनाने कुठल्याही तुमच्या समस्या असतील, मुलं बाळ न होणं किंवा आर्थिक समस्या, तुमच्या धंद्यामध्ये व्यवसायामध्ये काहीही तुमचे लॉस चालले असेल, त्यानंतर कुटुंबामध्ये काही कलह चाललेले असतील, भांडणे असतील, नवरा बायकोमध्ये वाद असतील, अशा कुठल्याही प्रकारच्या समस्या असतील तर तुम्ही कुमारिका पूजन, कन्यापूजन तुम्ही करू शकता. कारण हे कन्यापूजन केल्यामुळे तुम्हाला या सगळ्या अडचणींपासून, या सगळ्या त्रासापासून तुम्हाला मुक्ती मिळणार आहे. कारण या कुमारिका म्हणजे साक्षात देवीचं रूप मानलं जातं. तर त्यामुळे तुम्हाला त्यांची पूजा करून, त्यांचा मानसन्मान करून आपण साक्षात देवीचे मानसन्मान केल्याचं पुण्य आपल्याला आपल्या पदरात मिळतं. त्यामुळे नवरात्रीमध्ये जमेल तेवढी, ज्या दिवशी तुम्हाला शक्य होईल त्या दिवशी तुम्हाला कुमारिका पूजन करायचं आहे.
तसं पाहायला गेलं तर अष्टमीला तुम्ही कुमारिका पूजन करू शकता, ते जास्त प्रभावी मानलं जातं. पण तुम्हाला काही जमलं नाही तर तुम्हाला जमल्यास अष्टमीला तुम्ही करा. सकाळ, दुपार, संध्याकाळ कधी पण तुम्ही कन्यापूजन करू शकता. यंदा 30 सप्टेंबर 2025ला मंगळवारच्या दिवशी अष्टमी आहे, पण नाही जमत आहे तर तुम्ही नवरात्रीच्या 9 दिवसात कधी पण करू शकता. जरी तुम्ही सप्तमी किंवा नवमीला कन्यापूजन केले तरी चालेल. आज बघा, आज 5वा दिवस आहे, त्यामुळे आता उरलेल्या दिवसांमध्ये तुम्ही कधी पण जमेल तेव्हा कन्यापूजन करा. कृपया करून नवरात्रीमध्ये कन्यापूजन करा. यासोबतच नवरात्रीमध्ये कुमारिकांना आपल्याला एक एक वस्तू द्यायची आहे कन्यापूजनाला. तर वस्तू तुम्ही कोणती द्या, साक्षात देवीला तुम्ही ती वस्तू अर्पण केलेल्याचं पुण्य तुम्हाला मिळेल आणि देवी आई तुमच्यावर भरभरून आशीर्वाद देईल. बऱ्याच जणांचा प्रश्न असतो, घरची कुमारिका आहे तर ती चालेल का? तर हो चालेल. तुम्हाला 1, 3, 5, 7, 2 कितीही पण कुमारिका जमतील त्या तुम्ही त्यांचं कन्यापूजन करू शकता. कुमारिका म्हणजे शक्यतो ज्या मुलींना मासिक धर्म येत नाही, पिरियड्स येत नाहीत, अशांना आपण कुमारिका म्हणून संबोधित असतो. त्या मुली साक्षात देवीचं रूप मानलं जातं. कन्यापूजन हे स्त्री किंवा पुरुष हे कन्यापूजन करू शकता का, किंवा जोडीनं तरी चालेल. तुम्ही जोडीनं कन्यापूजन करू शकता, स्त्रियांनी करू शकता, पुरुषांनी करू शकता. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण ज्या कन्यांचं मुलींचं पूजन करणार असाल त्यांचं वय साधारण 2 वर्षापासून पुढे ते 10 वर्षापर्यंत असावं. तर आता बघा, सगळ्यात पहिले मी तुम्हाला कुमारिका पूजन कसं करायचं ते सांगते. त्यानंतर किती कुमारिका पूजल्यानंतर तुम्हाला त्याचा काय लाभ होतो तर तेही सांगते. सगळ्यात पहिल्यांदा कुमारिका पूजन कसं करायचं ते पहा. आता आपण एकदम योग्य पद्धतीने आणि विधिवत कन्यापूजन कसं करायचं ते पाहूया. तर कन्यापूजनासाठी आपल्याला घरामध्ये जेवढ्या मुली आहेत, जेवढ्या तुम्ही मुली बोलवणार आहात तर तेवढ्या मुली आणा. साक्षात देवी माता आपल्या घरी येणार असते म्हणून आपण घरामध्ये शांतता ठेवायची आहे, त्या दिवशी स्वच्छता ठेवायची आहे. ज्या मुलींना आपण बोलवणार असाल त्यांच्याशी आदरपूर्वक आणि प्रेमाने बोला. घरामध्ये गोमूत्र शिंपडा. सकाळी किंवा संध्याकाळी कधी पण आपण कन्यांचं कुमारिकांचं पूजन करू शकता. एक दिवस अगोदर किंवा सकाळी जाऊन त्या कन्यांना आमंत्रण द्या. या कन्या जेवढ्या आपल्या घरामध्ये येतील तेवढ्या घरातील सर्वांनी त्यांचं स्वागत करायचं आहे. तुम्ही घंटानाद करू शकता किंवा फुलांच्या पाकळ्या वगैरे टाकू शकता. प्रत्यक्ष देवी आपल्या घरामध्ये येत आहे असं समजून आपण त्यांचं स्वागत करायचं आहे. त्यांना बसण्यासाठी आसन द्या. सर्वात आधी तुम्ही त्यांना पाट मांडा, पाटाखाली आसन ठेवा, पाटाभोवती रांगोळी काढा किंवा बसण्यासाठी त्यांना एखादं आसन देऊ शकता. आणि त्या कन्यांना एका ओळीमध्ये बसवायचं आहे आणि सगळ्यात आधी पाद्यपूजन करायचं आहे. म्हणजे एका परातीमध्ये त्यांचं पाय आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवायचे आहेत. त्या पाण्यामध्ये थोडेसे दूध आणि गुलाबाच्या पाकळ्या टाकून त्या पाण्याने पाय धुवायचे आहेत आणि घरातील सुवासिनीने आपल्या पदरानं त्यांचं पाय पुसायचे आहेत.
जी कोणी सुवासीन असेल घरामधील त्यांनी त्यांचं पाय आपल्या पदराने धुवायचे आहेत, पदराने पुसायचे आहेत, त्यांच्या पायावरती हळदी कुंकू व्हायचं आहे, स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतर देखील हळदी कुंकू लावायचं आहे त्यांना. नंतर देवीला ज्या वस्तू आवडतात, वेणी असेल, गजरा असेल, बांगड्या असतील किंवा शृंगाराच्या कोणत्याही वस्तू तुम्ही कन्यांना देऊ शकता. तसेच शाळेसाठी लागणाऱ्या वस्तू पण तुम्ही त्यांना भेट म्हणून देऊ शकता. त्यानंतर त्यांना ओवाळायचं आहे. बरेच जण भोजन पण देतात, तर तुम्ही भोजनामध्ये तुम्ही देवीला आवडणाऱ्या पदार्थ करू शकता. कोणताही पदार्थ, अगदी पुरी, खीर, शिरा हे पदार्थ तुम्ही त्यांना देऊ शकता. किंवा जरी तुम्ही दूध दिलं तरीसुद्धा चालू शकतं. आपण ड्रायफ्रूट्स वगैरे घालून दूध बनवतो ते सुद्धा मुलींना तुम्ही देऊ शकता. देवीला दूध पण अत्यंत प्रिय आहे. आपली इच्छा असेल, कोणतीही इच्छा असेल, आपली परिस्थिती कशी असेल त्यावरती सुद्धा तुमचं अवलंबून असतं. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार, परिस्थितीनुसार तुम्हाला जमेल ते तुम्ही मुलींना, कन्यांना देऊ शकता. एखादं फळ जरी दिलं तरीही चालू शकतं. त्यामध्ये डाळिंब आणि केळी हे दोन फळं देवीला अत्यंत प्रिय आहेत. तर यापैकी तुम्ही एक फळ, एक डाळिंब, एक केळ यापैकी दिलं तरी चालेल. नारळ दिला एखादं फळ म्हणून तरीसुद्धा चालेल, पण काहीतरी मुलींना नक्की द्या. यामुळे देवी तुमच्यावरती प्रसन्न होईल. आणि यासोबतच आपण मुलींना 11 रुपये, 21 रुपये किंवा 101 रुपये आपल्याला जशी जमेल तशी दक्षिणा पण द्यावी. या ठिकाणी आपण साक्षात देवीचं पूजन करत आहे, त्यामुळे तुम्ही मनातल्या मनात एखाद्या देवीचा मंत्र म्हणू शकता. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. हा मंत्र म्हणून तुम्ही प्रत्येक मुलीचं, प्रत्येक कन्येचं तुम्ही पूजन करू शकता. शिवाय यापैकी जरी एखादा मंत्र तुम्ही कात्यायनी देवीचा मंत्र जरी म्हटला तरी चालण्यासारखा आहे. सर्वरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः हा जरी मंत्र तुम्ही म्हणू शकता. कोणताही मंत्र तुम्ही मनोभावे म्हणा, मनोभावे मुलींना नमस्कार करायचा आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही कितीही कन्यांचे पूजन करा, कमीत कमी एक जरी कन्या पूजली तरीही चालू शकतं. फक्त एका बटूक भैरवाचं पूजन करायला विसरू नका. तुम्ही एखाद्या छोट्या मुलाला बोलावून तुम्ही त्या बटूक भैरवाचं पूजन करू शकता. फक्त त्याच्या पायावरती हळदी कुंकू वाहून आणि त्याला गंधाने नाम ओढून तुम्ही त्यांचं पूजन करायचं आहे, त्याला ओवाळायचं आहे. त्याला तुम्ही एखादी शालेय उपयोगी वस्तू, भेटवस्तू म्हणून देऊ शकता. आणि मुलींना तुम्ही देवीला प्रिय असणाऱ्या वस्तू जसे की शृंगाराच्या कोणत्याही भेटवस्तू म्हणून तुम्ही देऊ शकता. त्यामध्ये बघा, जसे की तुम्ही टिकली असेल, बांगड्या असेल, एखादा क्लिप असेल, त्यानंतर स्टेशनरी साहित्य असेल, अगदी मुलींना शाळेत उपयोगी वस्तू, पेन्सिल असेल, वही असेल, अशा वस्तू तुम्ही मुलींना लहान मुलांना दिल्या तरी चालेल, गिफ्ट म्हणून दिलं तरी चालेल. खूप आनंद होतो त्या मुलींनासुद्धा. एक एक रुपया, 5 रुपये, 10 रुपये, 11 रुपये अशी वस्तू गिफ्ट म्हणून तुम्हाला द्यायची आहे. या कन्यासोबत जर आपण एका मुलाचं म्हणजे बटुक भैरवाचं जरी पूजन केलं तरीसुद्धा खऱ्या अर्थाने आपलं आपण कन्यापूजन पूर्ण आपलं होतं. त्यामुळे या कुमारिकांबरोबरच तुम्ही एखाद्या मुलाचं बटुक भैरव म्हणून पूजन नक्की करा. सगळ्यात शेवटी आपल्याला कुमारिकांच्या पाया पडायच्या आहे. आपल्याला अगदी आपलं कपाळ जे आहे ते त्यांच्या पायाला स्पर्श करून नमस्कार करायचा आहे. बघा, कुमारिका पूजन अगदी सोपं आहे, नक्की करा. यामुळे खूप फायदे होतात, सुख लागतं, समाधान मिळतं, ऐश्वर प्राप्त होतं. आता बघूया की कितव्या वयाच्या मुलींना तुम्ही कुमारिका पूजन करू शकता किंवा त्यांना देवी स्वरूप मानलं जातं, त्यांचं पूजन केलं जातं आणि त्याचं काय फळ मिळतं. तर बघा, 2 वर्षाची मुलगी जर असेल तर कुमारिका म्हणून ती 2 वर्षाची मुलगी ओळखली जाते. तिचं पूजन केल्यामुळे दारिद्र्य दूर होतं. 3 वर्षाची कन्या त्रिमूर्ती रूपामध्ये असते, तिचं पूजन केल्याने सुख आणि समृद्धी नांदते. 4 वर्षाची कन्या असेल, कल्याणी असते, तिचं पूजन केल्यामुळे घराचं कल्याण होतं. 5 वर्षाची कन्या असेल, ती रोहिणी रूपामध्ये असते, जी रोगमुक्त ठेवते. <clears throat> त्यानंतर 6 वर्षाची कन्या असेल, कालिका रूपामध्ये असेल, तिचं पूजन केल्याने राजयोग प्राप्त होतो. 7 वर्षाची कन्या असेल, चंडिका रूपामध्ये असते, ती ऐश्वर प्रदान करते. 8 वर्षाची कन्या असेल, शांभवी रूपामध्ये असते, तिचं पूजन केल्यामुळे विजय प्राप्त होतो. त्यानंतर 9 वर्षाच्या कन्याचं पूजन केल्यामुळे दुर्गादेवीचं रूप मानलं जातं, शत्रूंचा नाश होतो. आणि 10 वर्षाची कन्या असेल, तिला सुभद्रा रूपामध्ये असते, सुभद्रा आपल्या भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करत असते. हे झालं किती वर्षाची कन्या पूजल्यामुळे काय लाभ होतो. यासोबतच आता आपण तुम्हाला मी सांगते की कन्या पूजल्यानंतर त्यांचं काय फळ मिळतं. एका कन्यापूजनेचं म्हणजे कन्या कुमारिकेचं पूजन केल्यामुळे ऐश्वर प्राप्त होते. 2 कुमारिकेचं पूजन केलं तर मोक्षप्राप्ती होते. 3 कुमारिका पूजल्यास धर्म आणि कामप्राप्ती होते. 4 कुमारिका पूजल्या राजपद प्राप्तीसाठी तर कुमारिका पूजा केली जाते. 5 पूजल्या कुमारिका तर विद्याप्राप्तीसाठी कुमारिकांची पूजा केली जाते. 6 मुली तुम्ही पूजल्या तर षटकर्म सिद्धीसाठी 6 कुमारिकांची पूजा केली जाते. 7 कुमारिका पूजल्या तर राज्यप्राप्ती होते. 8 कुमारिका पूजल्या तर संपत्ती प्राप्ती होते. 9 कुमारिका पूजल्या तर पृथ्वीचे राज्य मिळते. तसेच कन्यापूजनामध्ये बघा, एखाद्या मुलाला 10 वर्षाच्या आतील एखादा मुलगा तुम्ही भैरव म्हणून पूजू शकता. एखाद्याचा मुलगा किंवा बघा लहान मुलं असेल, आजकाल सोबत पण बहीण भाऊ येतात, मुलांना पूजलं तरी पण चालेल. असं काही नाही की फक्त मुलीच पूजू शकता, कुमारिकाच पूजू शकता, असं काहीही नाही. आपल्या घरची कुमारिका पूजली तरीसुद्धा चालेल, त्यांच्यासोबत मुलगा असेल त्याला पूजलं तरीसुद्धा चालू शकतं.
कुमारिका पूजन नवरात्रीमध्ये त्याला खूप महत्त्व आहे. हे पूजन नक्की करा. खूप चांगल्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये घडत असतात. प्रत्येक गोष्ट ही काहीतरी फायदा करून घेण्यासाठी नाही, तर काहीतरी त्या गोष्टी केल्यामुळे आपल्याला मनाचं समाधान पण खूप मिळतं, खूप छान वाटतं. बघा, मुलं जेव्हा येतात घरामध्ये अगदी कलकलाट करतात, छान मस्ती वगैरे चाललेली असते. असं काहीतरी आपण वर्षातून एकदा दोनदाच करत असतो. त्यामुळे नक्की तुम्ही कुमारिका पूजन करा. जमेल तितक्या कुमारिकांचं पूजन करायचं आहे. 100% तुम्हाला त्याचा लाभ नक्की बघायला मिळेल. कन्यापूजनाला कन्या भेटली नाही तर लहान मुलींच्या शाळेत मुलींना भेटवस्तू फळे म्हणून देऊ शकता. तसेच देवीच्या मंदिरातही तुम्ही अनेक लहान मुली असतात, तिथेही तुम्ही अशा भेटवस्तू देऊ शकता. कोणतीही गोष्ट करताना ती मनापासून करायला सर्वात जास्त महत्त्व असते. तर ही कन्यापूजनाची कुमारिका पूजनाची अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होते. माहिती आवडला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. असाच हा व्हिडिओ बऱ्याच लोकांना, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.